नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव इथं केंद्रीय संरक्षण विभागाच्या अग्निवीर मार्फत सैन्यदलात भरती होण्यासाठी युवकांना मोठी संधी आहे. पाश्चात्य संस्कृती आणि मोगलपासून दूर होण्यासाठी प्रत्येक वर्षी आपल्या अरिहंत उद्योग समूहाकडून क्रीडा स्पर्धा, स्पर्धा परीक्षा शिबिर, मार्गदर्शन शिबिर, युवक रोजगार मेळावा असे कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कार्यक्रमाच्या माध्यमातून युवकांना मोठमोठ्या रोजगाराची संधी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सहभाग होण्याची संधी उपलब्ध होते. शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपल्या भविष्याकडे लक्ष देत देशसेवेसाठी पुढे यावं असं मत युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केलं. माणकापूर इथं अरिहंत उद्योग समूहाकडून गावातील अग्निवीरसाठी निवड झालेल्या विशाल कुंभार, अनिकेत कुंभार, सुशांत कोळी या युवकांचे क्रीडा स्पर्धेत निवड झालेल्या गौरी सोनटक्के, सार्थक कुंभार, सिद्धी माळी, पवन वाईंगडे, सूरज शेंडगे युवकांचे 10वी 12वी परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवलेले प्रवण बेडकिहाळे, वितराग बेडकिहाळे, हर्षवर्धन करवते, रेवती करवते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, उपाध्यक्ष अश्विनी नरबळ, नाना माळी, जीवंधर करवते, सदस्य जयपाल चौगले, अभय चौगले, अनिल आर्गे, राकेश चौगले, प्रमोद शेवाळे, संदीप बन्ने, सचिन शिंदे, वैशाली कुंभार, शोभा तेरदाळे, विलासमती माने, रुपाली चौगुले, अलका चौगुले, स्नेहल छत्रे, शोभा माळी, सुनीता नाईक, मुकुंद कुलकर्णी, सचिन बेडकिहाळे, अर्जुन कुंभार, सुभाष पाटील, सर्जेराव कुंभार, बबन जामदार, शीतल तेरदाळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.